पाच पाड्याचा नाग आहे. अरे बाहेर येऊन राहिली बघायला. गाईज बघू शकता आता एकदम जबरदस्त पेंटिंग काढून राहिला अक्षो. म्हणजे शुभ मुहूर्तावरती याचं तर तोंड बघितलं ना तर कोणतं पण काम अडत नाही असं म्हणते. आता झाला एक किस्सा. आजी म्हणते मला फोटो काढा इथं आता. नाही ना, तुम्ही काही चारलंच नाही बैला कधी आयुष्यात.
काय नाही, तिला काय चारव आता, वाली चारव.
दोयला दोन काठे.
आणि काय केलं असतं मग?
पुसून काढा.
काही पण खाते बा, आपलं खातंय जगत आहे काहीतरी.
चाललंय ते काय नाही.
नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. गाईज आता वाजले आता 12:41. 12:41 का बरं वाजले? सकाळपासून नाही का व्हिडिओ शूट करत होतो आणि व्हिडिओ एकदम मस्त शूट केला एक. आतापर्यंत पुऱ्या वगैरे नाही का आपण गव्हाच्या पिठाच्याच बनवतो, पण तुम्ही बाजरीच्या पिठाच्या कधी पुऱ्या बघितलेल्या आहेत का? एवढी खतरनाक रेसिपी बनवली आहे ना, तर तुम्हाला लगेच दाखवतो की ती आणि एकदम कुरकुरीत बनवली आहेत बरं का. तर तुम्हाला डायरेक्ट दाखवतो, हे बघा, बघू शकता, हे बघा आजी नाही का पुऱ्या बनवल्या आता बाजरीच्या पिठाच्या.
याली की बाई खायला.
आणि तिखट पुऱ्या आहेत बरं का. बाई दाखव का.
कुरकुरीत झाल्या आता.
हे बघा कुरकुरीत आहेत.
कवर रचायचं कवर खायच्या.
जवळपास 10-15 दिवस टिकते.
हा का?
अर्धा अर्धा.
तुम्हाला मी पण खाऊन दाखवतो, हे बघा एकदम कुरकुरीत आणि एकदम तिखट आहे बरं का. याच्यात मेथी वगैरे घालून बनवले आहेत. रेसिपी सोडतो नंतर बघा तुम्ही, एवढ्या भारी आहेत ना, खतरनाक. काही सकाळी नाही का हिरो कापड ते लावलं होतं, कारण सकाळी नाही का ऊन पडत होतं. सकाळ सकाळचं ऊन कसं खाल्ले असतं ना, तर आजीच्या तोंडावरती पडत होतं. म्हटलं नाही का जे तोंडावरती ते सॅच्युरेशन जर जास्त आलं ना तर दिसणार नाही व्यवस्थित तोंड वगैरे, व्हिडिओ वगैरे फाटल. तर मग हे हिरो कापड लावलं होतं, भरपूर दिवस झाले होते आणलं होतं पावसाळ्यामध्ये, तर असं काही लावलं होतं. आणि हे बघू शकता एकदम पूर्णपणे वाळलं आहे आपण कलर खाल दिलेला. तर याच्यावरती हा डिझाईन काढून घेऊ. आजीने बघा आता काय भाजी बनवली बटाट्याची.
आता लेकी बाई पोटाला भूक लागली, आता येडे काहीतरी करतून खाते पोटाला. आता तुमचा हेडेव केला एकदा.
तर काही आता जवळपास ना का 1 वाजत आली आहे. तर लवकर आपण नाही का ते वारली पेंटिंग काढायला भरपूर टाईम जातो. तर नाही का पहिलं कलर वगैरे घेऊन येऊ. कलर वगैरे काहीच नाही घरामध्ये, जे पहिलं होतं ना ते उडून गेलेलं आहे. तर आत्ता नाही का अक्षून मी तेजगावला जातो आणि तेजगावातून घेऊन येतो. तर मी तुम्हाला दाखवतो कलर वगैरे कसे भेटतं इकडं. आज गाडी धुवून घेतली, भरपूर दिवस झाले गाडी धुतली नव्हती आणि काल दूध पण सांडलं होतं ना, त्याच्यामुळे धुवून घेतली आज गाडी. तर चला आता लगेच निघू आपण. गाईज आता अक्षूला घेऊ आपण. गाईज आलो अक्षू बसे आणि आपल्या घरामध्ये आणि अक्षूच्या घरामध्ये नाही का जवळपास 1200-1300 मीटरचं अंतर होतं, जवळ आहे, 2 मिनिट लागते फक्त यायला आम्हाला. तर चला आता आपण जाऊ तेच गावाला. जेवण वगैरे केलं का?
हो, जेवण केलंय.
चल चला. गाईज मी गाडीवर बसलो होतो, गाडी बसून खाली उतरला. मी तुम्हाला दाखवतो पिल्लू बघा अक्षूचं किती भारी आहे बरं का. हे बघा त्याने आणलंय, किती भारी पिल्लू आहे ना, त्याने आत्ताच आणलं एवढं.
एकदम बारीक आहे, त्याला जपत बरं का, दूध बीत पाहिजे तो. बघा किती एकदम मस्त दिसतंय. गाईज आम्ही आलो तेच गावामध्ये आता जस्ट. मी आपल्या वॉर्लिंग पेंटिंगला जे ब्रश लागतात ना ते अक्षय घेऊन राहिलाय त्याच्या पद्धतीने, म्हणजे कारण वॉर्लिंग पेंटिंग तो करणार आहे. गाईज व्हाईट डब्बे घेतले पेंटचे, असे पेंट घातलाय म्हणजे निघत नाही लवकर आणि त्याच्यावरती जास्त कर दोराने काळं पण नाही पडत लवकर. गाईज घेतलंय सगळं सामान वगैरे आणि 2 किलो काऊ पण घेतली, कारण नंतर पण काम आहे ना आपल्याला गावातून आणण्यापेक्षा इकडून स्वस्त बसली तर इथूनच घेतली. गावामध्ये नाही का 40 रुपयाला अर्धा किलो आहे आणि तीच गावाला 20 रुपयाला किलो आहे. गाईज तुम्ही बघू शकता आपल्या गाडीतलं पेट्रोल संपलंय, आता फक्त पेट्रोल टाकायचं आणि लगेच घरी जायचंय. गाईज पेट्रोल टाकलंय तर चला आता फायनली घरी जायचंय फक्त. यांनी पण पेट्रोल टाकून घेतलंय. फायनली आलोच घरी, आता लगेच सुरुवात करूया. मग भरपूर टाईम झाला, तीच गावाला जर गेला ना तर भरपूर टाईम होतो बरं का, कारण 5-6 किलोमीटर आहे की जास्त लांब नाही, पण तरी पण नाही का थोडं हे घे ते घे त्याच्यामुळे थोडा टाईम लागून जातो. तर हे बघा आता लगेच सुरुवात करू. आजी ना आजोबा काय करते काय माहीत नाही. बाई काय करते? गाईज बघू शकता तुमची आजी कंटिन्यू नाही का पाखरं मारते बरं का. हे बघा तिकडं पाखरं उचकून देऊ राहिली. तिचं बघा लगेच डोक्यावर पदर घ्यायचा आला बरं का. हे बघा घेतला का पदर, पदर पडून देत नाही अजिबात डोक्यावरला. जुन्या माणसं पण हे संस्कार शिकायला पाहिजे आपण. पदर कधीच पडून देत नाही. ती मोबाईल समोर आला ना लगेच पदर ॲटोमॅटिक घेते डोक्यावर, सवय लागलेली पहिल्यापासून. तिकडे
करू वाड्या तू तरी कुठे गेलते का मी जमा घरी तिकडे घरी.
मग मा जीव नाही लागत तू नसल्या इथं.
कशाचा जीव नाही लागत, नाटकं करतात येड्या तुम्ही.
काही बोलू का नको बाई तुला, सरळ सरळ सांगतो, माझ्या संग बोलत जाऊ नका म्हणून.
नाही बोलत जायचं.
तुला टेन्शन आलं कसलं? तुला राग काढ, माझ्यावर राग काढ राहिली का?
मग मग
बरं काढ, मी काही नाही म्हणत, बोल. तुला काहीतरी चिडचिड झाली माझ्यावरती, राग काढ राहिली, काढू त्याचा. चल घरी, ऊन लागला असं.
मला लागू लागलं तर ऊन तुम्हाला नाही लागलं पाहिजे.
अगं बाई मग तेच गावला गेलो होतो सामान आणायला, मी कुठे फिरत होतो का तसं? चल
इकडं पाखरं खाते ज्वारी.
मग नानाला म्हणत ना थोड्या वेळ मग.
एक झोपलंय घरात, ते झोपलंय घरात, मी हाई हिंडायला. डॉक्टर आला नाही, घरी बघायला गेलते तर ते घरीच नाही.
का मग गेला असं कुठं मग? ते डॉक्टरला आपण काही दोष देऊ शकत नाहीत, कारण काय आहे ना गावामध्ये भरपूर म्हातारे माणसं येतात आणि तो एकटाच आहे, तर त्याला दररोज भरपूर कॉल येतात आणि तो कोणाकोणाकडे जाणार आहे असा विषय. तर झाला एक किस्सा. आजी म्हणते मला फोटो काढा येत आता. <laughs> काय करायचं आता? आता तिथं काढायची ती वारली पेंटिंग. बाई म्हणते मला फोटो काढा, बघा ना तिचं तोंड. हा असं काढायचं का? काढायचं? ती म्हणते माझी जागा आहे तिथं, मला जे वाटत ना तेच काढायचं आहे. तिचा फोटो येतं मला काढता येईन का? वेगळं झालं तर परत मग त्याच्यावर लगेच सारून घेईन पोचार देऊन. झालं संपलं का माझा कलर विलर ते त्याला.
डोळे दुखत येत.
आजीचे डोळे दुखू राहिलेत. जा ना मग पाखरं आणायला.
आता काय खायला लागत.
गाईज, बघू शकता तुम्ही, फायनली बघा आपलं चालू झाले पेंटिंग. अक्षून हा ड्रॉइंग केली चालू. पाच पाड्याचं नाग आहे.
त्याला पानं काढायचे डबल.
अरे, बाहेर येऊन राहिली बघायला.
काढायचं अजून ते बाई आता वेगळं दिसतंय ते.
अजून पाण्या काढायच्या त्याला.
त्याला पाला काढायचा आहे. वाळ्याला झाड काढले आम्ही.
बाई, पाच पाड्याचं नाग म्हणलं उठूनच आली.
याला आता ढवळे पानं काढू.
चलू नका.
नाही नाही.
काय केलं आम्ही आता?
झाड आहे बाई, झाडावर दिसा ना काही पाण्या वाळलेले आहेत म्हणजे कोडी.
बाई, पाच पाड्याचं नाग म्हणलं डायरेक्ट पळतच आली बाहेर.
मग तुम्हाला काय आकली आहे तशा काही?
हा, काय केलं आम्ही आता?
आम्हाला काय?
बाई डायरेक्ट पळत आली भाऊ.
गुडगुटान पुसून घेतला असता.
आम्ही दिली असती एक फणी काढून अजून नागाला.
काय म्हणली? काय केलं असतं तो?
धुवायला दोन काठ्या.
आणि काय केलं असतं मग?
पुसून काढ असत.
कशाने?
पण धुडक्यानं.
हे पुसत नाही बाई, काय नाही.
हे पुसत नाही भाऊ, ओरिजिनल कलर आहे तो. किती काय केला असतं तरी पुसलं नसतं. मग काय केलं असतं तो?
खरडून काढ असत.
कशाने? ते निघतच नाही ते.
उलसाण्यानं.
बोलताना नाही निघत. आता काय करे, ड्युटी लागली काय?
मग मला दुटीचे.
पगार किती आहे?
पगार आहे.
हा.
लेकराला धोंड्यात.
काहीच बघू शकताय बघा अक्षूची ड्रॉइंग. हात बघा किती भारी पिंगत त्याचा. बघू शकताय बघा, मी गेलो काढायला तर माझ्या डायरेक्ट इंद्राचं शस्त्र निघलंय. शस्त्र का अस्त्र?
का असुर का शस्त्र आहे काहीतरी.
काहीच माहीत नाही इंद्राचं शस्त्र आहे का अस्त्र आहे, पण हे निघलंय माझ्याकडून. आणि अक्षू बघा किती भारी पान वगैरे काढताय. त्याची ड्रॉइंग खतरनाक आहे, हात लय भारी वळतो त्याचा.
का रे? आला का?
काहीच मी तुम्हाला मुंगूस दाखवतोय बघा. मुंगूस बघितलं का तुम्ही कधी? तुम्ही कधी बघितलं होतं का? म्हणजे शुभ मुहूर्तावर त्याचं जर तोंड बघितलं ना तर कोणतं पण काम अडत नाही असं म्हणते गावाकडं. गाईज, बघू शकता आता एकदम जबरदस्त पेंटिंग काढून राहिला अक्षू. तर गाईज, तुम्ही आता बघू शकताय की आपली अजून फायनल पेंटिंग नाही झालेली, पण थोडी झाली आहे, तेवढी तुम्हाला दाखवतो. आणि तुमच्या आजीने पण तिथं सारून वगैरे घेतलं आहे. तर हे बघा, हा अजून सारून घेऊन राहिली. आमची वरी पेंटिंग झाली ना तर तिचं पण खाली सारून घेतलं की चाललं होतं. तर हे बघू शकताय, अजून आपली पेंटिंग भरपूर राहिली. उद्या काढीन तो बोलला, त्याला कंटाळा आला होता, तर उद्या काढून घेऊया. तर बैलगाडी वगैरे काढली आणि एक झाड काढले बस आज. आणि आजीने तर सारून वगैरे घेतले व्यवस्थित. काहीच त्यांनी भरपूर दिवस झाले होते पेंटिंग नव्हती काढली, तर हात वगैरे नाही का असं थकून जातो ना वरती धरून धरून, त्याच्यामुळे आज नाही का थकला. तर उद्या फायनल पेंटिंग करेन तो, तर उद्या नक्कीच बघू आपण. तर ही पेंटिंग कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. पेंटिंग किती राहिली बाई?
पेंटिंगच राहिली.
आता अजून काय करायचं?
आता ही माती टाकीची ना.
कुठं? इथं टाक ना झाडा, तिथं टाक. ही माती सगळी काढली आणि त्याच्यावरती पेंटिंग दिली, सगळी काढले ते. गाईज बघू शकता आजी काय खाते, काय खाते रे?
हुरड्याचा कणीस.
हे का हुरडा? आणि कच्चच खाते काय मग? कच्चा नसत चांगला लागतंय.
भारी लागत.
गाईज संध्याकाळची वेळ झाली आहे, काही पण खाते बा, आपलं खातंय जगत आहे काहीतरी
चाललंय तोंड बैलावानी.
खातंय. नाना बघ कसे बसलेत.
बैलावानी तोंड चाललंय.
नाना तुम्ही काही चारलंच नाही बैला कधी आयुष्यात.
काय नाही, तिला काय चारू आता? वाली चारू का? काय करा?
वालीच वालीच म्हणते.
वाली काय खाईल?
काही नका पोट दुखं बरं का तिला मस्त.
कच्चा हुरड्याचं कणीस खाल्लं का एकदम दूध
म्हणजे
भारी लागत.
हा का? काय संध्याकाळ झाली आहे आणि एकदम मस्त मोमेंटमध्ये बसले दोघं पण, एन्जॉय घेते. आजी इकडं पाखरं आणते आणि नाना इकडे बसले.
काठ्या द्यायच्या आता दोन.
काठ्या.
काठ्या कशाला?
नानाचं घडीत दुखत, घडीत बरं होतं, काय होतं काय नानाचं?
पोट दुखत होतं.
नानाला हॉस्पिटलला नेलंय, सगळं चेक बी केलंय, पोट बीट सगळं चेक केलंय, पण नानाच्या पोटात काहीच नाही आहे, तरी दुखत आहे. गाईस तुमच्या आजीला काहीतरी बोलायचं.
लेकी बाई हो, ज्वारीचा हुरडा झाला पण पाखरं काय तुटनात, इतके पाखरं पडेत, मरणाचे पाखरं पडेत.
मग आता काय करता?
काय औषध असलं तर काही सांगा तुम्ही,
त्याला डबडं लावावं लागणार टमटम वाजायला.
सांगा बरं.
त्यांना काय माहिती आता शहरामध्ये.
तुमच्या शहरात काही ज्वाऱ्या बाजऱ्या असत्या, आता पाखरं बसतेत, काय करतात तुम्ही?
त्यांना पाखरं, त्यांना आई तर खायला येते आणि त्यांना काय करायचं पाखरं?
बघा ना शहरामध्ये ज्यावर शहरात कुठं असतं शेती, एकूणच जात आहे गावाकोण तिकडं.
आपल्याकडूनच जाते त्यांना खायला.
मुवमेंट किती भारी आहे ना संध्याकाळची. हे सूर्य बघू शकता, हे बघा खाली चाललाय.
काय काम नाही हुरडा व्हायला.
तर काही जास्त वाजले 7 आणि मी जस्ट आलो रनिंगवरतून. तर आजची पेंटिंग वगैरे कशी वाटली तुम्हाला वारली पेंटिंग आंगसोने काढलेली? तर ते अजून फायनली आपली पूर्ण नाही झालेली, उद्या मस्तपैकी अजून डिझाईन वगैरे काढायची. आज त्याला कंटाळा आला होता म्हणून स्टॉप केला आहे. तर उद्या आपण पूर्णपणे पेंटिंग वगैरे काढू. तर I hope आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि उद्याचा ब्लॉग बघायला मिस नका करू. तर भेटू उद्या लवकरच, तोपर्यंत सर्वांना good night and take care.